दिनांक 5 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025 पर्यंत मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व माननीय मधुकरराव मांजरमकर समाजभूषण तथा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश रिपाई अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते, धम्म पुरस्कार प्राप्त यांच्या वाढदिवसानिमित्त मोजे राहोली बुद्रुक, तालुका जिल्हा हिंगोली येथे सायंकाळी ठीक 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका, प्रबोधनकार, भीम शाहिरा नालंदा सांगवीकर नांदेड यांचा संच आभाळा एवढी माया फेम यांच्या भीमगीतांच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास ईश्वर जावळे, मुकिंदा लोणकर, माजी सरपंच सुभाष जावळे, चंद्रमुनी लोणकर, रवींद्र जावळे सर, मनु लोणकर, भिकाजी लोणकर, विजय थोरात, देवानंद जावळे, भूषण जावळे, रमाबाई महिला मंडळ राहोली बुद्रुक व समस्त बौद्ध मंडळी राहोली बुद्रुक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अरुण दिपके, TV7 Hingoli.